बहुतेक या मॅटरमध्ये आम्हाला आता अशी शंका यायला लागली, संशय की तुम्ही इतका वास सुटलाय, रोज एक प्रकरण बाहेर निघतंय त्या मुंडेचं, रोज एक प्रकरण बाहेर निघतं, रोज इतका वास यायला लागला आता त्या नावाचा राज्याला, तरी बी सरकार दात काढतंय. तुम्हाला काही काही भावनिक काही आहे का नाही? का खुन्याचं समर्थन करता, बलात्कार करणाऱ्यांचं, खंडाण्या मागणाऱ्यांचं समर्थन करताय का सरकार? आमका आणि संशय यायला लागलाय. ते पुरावे नष्ट करून यांना बाहेर ठेवून, त्या आरोपीला बी बाहेर ठेवून उज्ज्वल निकम साहेबाची नियुक्ती करत नाहीत, याचा अर्थ हे आरोपी सोडून देतील सरकार असं वाटतंय. कारण सरकारला एक माणूस पाहिजे, या राज्यातली जनता नाही पाहिजे. एक लक्षात ठेवा, यातला एक आरोपी सुटला आणि बाकीचे तुम्ही सह आरोपी नाही केले, सगळ्यांचे कॉल डिटेल सीडीआर जर नाही आले चार्जशीटमध्ये, हे बाकीचे लोक सह आरोपी जर नाही केले तुम्ही, आणि ते बडा नेता कोण याच्या.